गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुमचा मित्र ॲडव्होकेट हर्षवर्धन नाथभजन. अं, मित्रांनो, विधानसभेमध्ये नुस नुकताच अ, एक प्रश्न गाजला. अ, बरेचसे जे मुख्यमंत्री युवा कार्य कौशल्य प्रशिक्षण योजनेचे उमेदवार होते, ह्या सगळ्या प्रशिक्षणार्थींनी आमदारांना घेराव घातला, आमदारांशी चर्चा केली आणि मग आमदारांनी हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला. परंतु या योजनेच्या पाठीमागचं तथ्य काय, मी तर सुंदर लिहिले, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना थ्री पॉईंट झिरो मृगजळ आहे आणि हा एक प्रकारचा नोकरीचा गांजा आहे. का सांगतोय? कारण काही गोष्टी महत्वाच्या आहेत. तीन टप्प्यामध्ये तुम्ही हा व्हिडिओ समजून घ्या. पहिला म्हणजे विद्यार्थ्याचा दृष्टिकोन, दुसरा म्हणजे शासनाचा काय दृष्टिकोन आहे आणि तिसरा म्हणजे माझा व्ह्यू पॉईंट काय असणार याच्या पाठीमागं. विद्यार्थ्याचा दृष्टिकोन काय आहे मित्रांनो, तर विद्यार्थी ज्या वेळेला प्रशिक्षणार्थी म्हणून लागले, एक त्याच्यावर त्यांना एक जी ऑर्डर मिळाली, त्या ऑर्डरवर क्लिअर लिहिलेलं आहे, हे कंत्राटी आहे, हे कुठलंही नोकरीची संधी नाही, हे नोकरीची ऑर्डर वगैरे नाही, हे एक प्रशिक्षण आहे. ते विद्यार्थ्यांनी समजून घेतलं पाहिजे आपण प्रशिक्षणाला जात आहोत. फक्त दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपये, सोळा हजार रुपये, अठरा हजार रुपये मिळत आहेत, म्हणजे त्यांनी स्वतः समजून घेतलं की आपल्याला नोकरी लागली. ह्या पाहुण्या रावण्यामध्ये सगळ्या गप्पा मारायला सुरुवात केल्या की पोरगं नोकरीला लागलं, पोरगं नोकरीला लागलं. मग त्याच्या लग्नाचा विषय सुरू झाला, पोरगी नोकरीला लागली, तिच्या लग्नाचा विषय सुरू झाला. परंतु ही कुठल्याही प्रकारची नोकरी नाही, हे एक प्रकारचं प्रशिक्षण होतं. हे शासनानं जाणीवपूर्वक आणलेलं होतं. याच्यासाठी जवळजवळ सव्वीस हजार तीनशे बारा प्रशिक्षणार्थी महाराष्ट्र राज्यामधून निवडलेले आहेत. हे तीन सव्वीस हजार तीनशे बारा प्रशिक्षणार्थी जे आहेत हे शासनानं फक्त प्रशिक्षणासाठी निवडले होते. पहिल्या टप्प्यामध्ये सहा महिने, नंतर त्याला एक्सटेंड केलं पाच महिने. आणि आता विधानसभेमध्ये ज्यावेळेला हा या प्रश्न उपस्थित झाला, माननीय आमदार राहुल पाटील यांनी तो उपस्थित केला, त्यावेळेला ही योजना बंद करू नये असं त्यांनी एक शासनाला विनंती केली आणि शासनाने सुद्धा ही योजना बंद नाही नाही करणार, याचा पुढचा टप्पा सुद्धा आम्ही आणणार असं एक आश्वासन दिलं आणि या मृगजळामध्ये हे विद्यार्थी फसले गेले. हा झाला विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन. मी तर असं म्हणेल विद्यार्थ्यासाठी की हा <clears throat> हा झाला विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन. नंतर शासनाचा याच्या मागचा दृष्टिकोन काय? विद्यार्थी मित्रांनो, ही सव्वीस हजार सव्वीस हजार तीनशे बारा पदे जी प्रशिक्षणार्थी म्हणून निवडली गेली, ही सव्वीस हजार तीनशे बारा प्रशिक्षणार्थी पदं जर कायमस्वरूपी भरली असती शासनाने, तर एवढे कायमस्वरूपी उमेदवार आज नोकरीला लागले असते. यांच्यामुळे जवळजवळ सव्वीस हजार तीनशे बारा कायमस्वरूपी उमेदवार, गुणवत्तापूर्ण असलेले, पात्रता धारक असलेले उमेदवार हे नोकरीपासून वंचित राहिलेत, हे लक्षात घ्या. हा सगळ्यात पहिला पॉईंट एक. दुसरा पॉईंट हा की जरी मिनिमम यांना फक्त आणि फक्त असं गृहीत धरलं की बाबा क्लास थ्रीची नोकरी आहे आणि क्लास थ्रीच्या नोकरीचा ग्रेड पे लक्षात घेता साठ ते पासष्ट हजार रुपये पगार ह्यांना जर दिला गेला, साठ हजार पगार जरी दिला गेला, सव्वीस हजार सव्वीस हजार तीनशे बाराला जर फक्त साठ हजार पगार दिला गेला तर मित्रांनो माझ्या माहितीनुसार एकशे सत्तावन्न करोड एकोणनव्वद लक्ष रुपये प्रति महिन्याला शासनाला खर्च करावे लागतील. एकशे सत्तावन्न करोड एकोणनव्वद लक्ष प्रति महिन्याला शासनाला खराब खर्च करावे लागतात तिजोरीमधून. आणि म्हणून हे जे काय प्रशिक्षणार्थी निवडले शासनाने, यांचं काम तर शंभर टक्के करायलेत, प्रशिक्षणार्थी काम शंभर टक्के करायलेत, पण मात्र पगार वन पॉईंट टू पर्सेंटच घ्यायलेत. कळले का? म्हणजे शासनाचा एक पॉईंट दोन पर्सेंट पगारच फक्त हे कर्मचारी घ्यायलेत आणि कर्मचारी इमानी इतबारे आपलं शंभर टक्के डिवोशन द्यायलेत. हे कुठलेही ऑर्डरचे कर्मचारी नाहीत, परंतु हे मृगजळामध्ये फसलेले प्रशिक्षणार्थी आहेत. हे एक प्रकारच्या गांजामध्ये फसलेले आहेत. जसं गांजा पिल्यानंतर जो तरुण आहे तो हवेत राहतो, दारू पिल्यानंतर हवेत राहतो, त्याला त्याचा वेग कळत नाही, मोटरसायकलचा वेग कळत नाही, पळत राहतो फक्त तो त्या स्पीडनं. त्याच पद्धतीने हे प्रशिक्षणार्थी बिचारे अति मेहनतीने हे सगळं काम करतायत, परंतु हे सगळे प्रशिक्षणार्थी या परमनंट सव्वीस हजार तीनशे बारा लोकांचा परमनंट रोजगार खाऊन काम करत आहेत, हे लक्षात घेणं फार गरजेचं आहे. शासनाचा याच्या मागचा व्ह्यू हा आहे की शासनाला पगार तर द्यायची नाही, म्हणजे एकशे सत्तावन्न करोड रुपये प्रति महिन्याची शासनाला वाचवायचे आणि तो तुटपुंजा पगार ह्यांच्या खिशात टाकायचा आहे, काम मात्र शंभर टक्के झालं पाहिजे. म्हणून ही जी पगार आहे गुणिले बारा महिने केलं तर तुमच्या लक्षात येईल की वार्षिक किती पगार होतोय. बारा महिने केल्यानंतर तर आणखी वार्षिक पगार तुमच्या लक्षात येईल की इतका मोठा वार्षिक पगार होतोय. मग ह्या सगळ्याला फाटा देऊन शासनानं काय केलं, त्या शासनानं या गोंडस योजनेखाली हे सगळे कर्मचारी भरले आणि ह्या कर्मचाऱ्यांना आता संघटित करून आमदारांच्या पाठीमागं लावलं. हे आमदारांना भेटायला चालेल की आमची आता योजना डिसेंबर महिन्यात संपली, हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही हा विषय मांडा आणि आमदारांनी हा विषय जसाच मांडतील तर सरकार रेडीच आहे ही योजना आणखीन सहा महिन्यासाठी एक्सटेंड करायला. आणि मग सहा महिन्यासाठी ही योजना एक्सटेंड झाली की पुन्हा अगदी तुटपुंज्या पगारावर पुन्हा ह्या लोकांना घेतल्या जाईल. आणि याच्यामुळे कायमस्वरूपी नोकरीचा जो मार्ग आहे, कायमस्वरूपी नोकरीचा, तर हा मार्ग बंद झालेला आहे. त्याचबरोबर पवित्र पोर्टलवाले कॅन्डिडेट जे वेटिंगमध्ये आहेत त्यांचा सत्यानाश ह्यांच्या लोकांमुळे झाला. दुसरं महत्वाचं, सरळ सेवा भरती स्टॉप आहे. ह्याचं कारण आहे की हे काम व्हायले ना, काम सुरू आणि वैद्य मरो. काम जर होत असेल तर काय घेणं देणं शासनाला की तुम्हाला परमनंट घ्यायचे का टेम्पररी घ्यायचे. सध्या टेम्पररी लोकांवरती जर शासनाचं काम पुरेपूर्ण होत असेल, कुठलीही यंत्रणा थांबत नसेल, तर तुमची परमनंट उमेदवाराची गरज काय? म्हणून कित्येक बेरोजगारांचं म्हणजे सव्वीस हजार बेरोजगारांचं नुकसान जर कोण करत असेल तर ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना करायली ही फार गोंडस मृगजळ आहे. मी असं म्हणेल, दारू पेलेल्या माणसाला जशी झिंग लागते दारूची, त्याला या बाजूला काही कळत नाही, तशी शासनाने तुमच्या हातामध्ये ही नोकरीचा गांजा नोकरीची दारू दिलेली आहे, ज्याच्यामध्ये हे तरुण फरफटत चालेल. आपल्या आयुष्यातला एक वर्षाचा काळ त्यांनी त्याच्यामध्ये घातलाय आणि आणखी त्या मृगजळाच्या पाठीमागे चालेल की आम्हाला कायमस्वरूपी करा, कुठलीही परीक्षा न घेता, कुठलाही इंटरव्ह्यू न घेता हे सगळं अ, प्रशिक्षणार्थी म्हणून निवडले होते आणि ह्या प्रशिक्षणार्थीला दर सहा सहा महिन्याला ते एक्सटेंड करतील आणि त्यांच्यामुळं कायमस्वरूपी नोकरीचं स्वप्न पाहणारे जे महाराष्ट्रातील तरुण आहेत यांच्या स्वप्नावर पाणी फिरणार आहे, त्यांचा एक सत्यानाश होणार आहे. आणि म्हणून ह्या अ, सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर माझा पॉईंट ऑफ व्ह्यू एवढाच आहे याच्या मागं की शासनानं काट्याने काटा काढलेला आहे. बरोबर बेरोजगार तरु जे तरुण आहेत त्या बेरोजगारांच्या हातानंच एक उच्च विद्याभूषित असलेले तरुणांचा काटा काढलेला आहे शासनानं. त्याचबरोबर शासनानं आपला तिजोरीवरचा भार हलका केलेला आहे आणि शासनाला परमनंट नोकरी द्यायची नाही. परमनंट नोकरी दिली तर आताच लागू झालेलं हे ओबीसीचं मराठा आरक्षण असेल किंवा बाकीच्या आरक्षणाचा सगळा विचार करावा लागेल आणि म्हणून हे आरक्षणाची झंझट नको, नोकरीच द्यायची नाही त्याची झंझट नको. आणि अशा पद्धतीनं हे सव्वीस हजार जे तरुण आहेत हे सव्वीस हजार तरुण मूर्खपणाच्या नादी लागून ह्या शासनाच्या नादी लागलेले आहेत. बाकी दुसरा तिसरा काहीही विषय याच्यामध्ये नाहीये. आणि म्हणून ह्या कायमस्वरूपी सव्वीस हजार जर पद घेतले घेतले ज्यांच्यावर आज काम होतंय, जिथं क्लर्क म्हणून काम करतोय, आरोग्य सेविका म्हणून काम करतोय, ब्रदर म्हणून काम करतोय, शिक्षक म्हणून हा काम करतोय, परंतु याला पद शिक्षकाचं नाहीये, याला पद आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. आणि म्हणून हा जो काम करतोय तर हे जे संपुष्टात आली योजना तर ही सव्वीस हजार पदं कायमस्वरूपी सरळ सेवे भरतीनं भरावी लागतील आणि त्याच्यासाठी शासनाला परीक्षा घ्यावी लागेल, त्याच्यासाठी शासनाला यंत्रणा राबवावी लागेल, पवित्र पोर्टलचा जो पॉईंट होता तो दुसरा टप्पा सुरू करावा लागेल. आणि हे सगळं करू नये, शासनाला करायची गरज पडू नये म्हणून फक्त काम धकाऊपणा शासन करत आहे ह्या योजनेच्या नावाखाली. आणि आमदार लोक सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहेत, जे मागणी करतायत. अगदी राहुल पाटलांनी मागणी केली ही योजना बंद करू नये, तर ह्या ह्या तरुणांना वाटणार की बरे झालं राहुल पाटील आमच्यासाठी बोलले. राहुल पाटील तुमच्यासाठी नाही बोलले, राहुल पाटील सरकारसाठी बोलले, हे लक्षात घ्या. सरकारला हे करायचंय, सरकारला ही योजना एक्सटेंड करायची, म्हणून आमदारांनी सुद्धा म्हणलं पाहिजे की ही योजना बंद करा आणि ह्या सव्वीस हजार तीनशे बारा पदांची कायमस्वरूपी भरती सुरू करा, जेणेकरून हा सरकारचा प्रश्न मिटेल. एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या मृगजळातून बाहेर पडा. अगदी मी तर इथं शब्द सुद्धा वापरला, हा नोकरीचा गांजा, ही नोकरी नाहीये, नोकरीचा गांजा, याच्यातून लवकरात लवकर व्यसनमुक्तीसारखं बाहेर पडा. बाकी काय, धन्यवाद. जय संविधान, जय भारत.